झालं का बा तुमचं? झालं असेल तर आम्हाला बघू द्या जरा. झालं? हा, नाही एका साईडला झालं. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने आणि त्यापूर्वी सुद्धा उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पालांडेजी, संतोष जाधवजी, शहर, त्यामुळे प्रत्येक माणूस प्रत्येक स्तरातला, फक्त जे अंधभक्त सोडून जे असतील तो म्हणजे आपण ठरवलं ते इतरांना ठरवायला सांगायचे, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आपण सर्व संविधान संविधान बुडवणारे आणि लोकशाहीला हुकुमशाही आणणारे लोक करणार, पण मशाल करणार तर फक्त एक आहे की वोट ट्रान्सफर झाले पाहिजे. हे सर्व पक्षी आहेत. मी नेहमी सांगतो, आमच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या संयुक्तिक बैठक मी याची फक्त तुम्हाला सांगितलेलं आहे, पण ती मशाल मशाल आणि मशाल ही लोकांपर्यंत पोहोचवायची. आपण शिवसैनिकांना सर्व महागणिक कौतुक करतो. आम्ही काय करायचं अशी चीड या मतदारसंघामध्ये लोकांमध्ये आहे, ती प्रत्यक्षात 20 तारखेला आपण उतरवायची. त्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागायचं. तुम्ही सर्व हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अगदी पाहायला म्हणजे एका दिवसामध्ये 2-2 3-3 सभा घेतात त्या न.
नाही, मला अशा काही बालिश वक्तव्यांवर फार बोलावंसं वाटत नाही. ज्या पद्धतीने दोन टप्प्यांमधल्या मतदानाच्या एकूण निरीक्षणं आणि विश्लेषणं येत आहेत, त्यावरून भाजपाच्या हे पक्क लक्षात आलंय की महाराष्ट्रातली निवडणूक त्यांच्या हातातनं पूर्णतः निसटलेली आहे. त्यामुळे भाजपचा प्रत्येक माणूस अगदी मोदीजींपासून ते त्यांच्या ब्रिगेडमधले हे जे कंबोज, राणे वगैरे जे लोक आहेत यांच्यापर्यंत अशी बेताल वक्तव्य होत राहत आहेत. ज्या पद्धतीने मोदी म्हणाले की माझे आणि उद्धवजींचे संबंध चांगले आहेत किंवा त्यांच्यासाठी रस्ते रिकामे आहेत वगैरे वगैरे, जर असं असतं तर मग उद्धव साहेबांच्या आजारपणाच्या काळामध्ये मोदीजींनी त्यांचे एवढे चांगले मित्र उद्धव ठाकरे आजारी असताना त्यांना सत्तापाटावरून खाली खेचण्यासाठी एवढं मोठं षडयंत्र रचलं असतं का? त्यामुळे आत्ता फक्त आणि फक्त उद्धव साहेबांचं गुडविल शेअर करण्यासाठी आणि लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी जर काही वक्तव्य केली जात असतील तर त्याला काही अर्थ नाही. आणि कंबोज सारख्यांच्या बालिश वक्तव्यांवर तर न बोललेलं बरं.
मॅडम
तर राज ठाकरे यांनी पण आज एक वक्तव्य केलं असतं का, अशी टीका केली राज ठाकरे.
कुणाबद्दल हे बघा, आमच्या गावाकडे एक म्हण आहे दादा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. त्याच्यामुळे आता ते त्यांची टाळी वाजवत असतील तर काय हरकत आहे, आपण टाळ्या ऐकूया, हरकत नाही.
मॅडम, शेरोशायरी करत गुलाबराव पाटलांनी ईडीचं कौतुक केलेलं आहे.
त्यावर
कौतुक करणं भाग आहे. शिंदे साहेबांच्या सोबत सगळेच गेलेले, प्रत्येकाला आपल्या अस्तित्वाची भीती आहे. निश्चितपणे आमच्यासाठीचं राज्यभरातलं वातावरण अतिशय चांगलं आहे, परंतु हेही तितकंच खरं की आता आम्ही 3+1 जरी झालो तरी आम्ही जिंकणारे असू, पण त्यांना जिंकण्यासाठी त्यांच्यासोबत जे त्यांनी 14-15 नेलेत त्या 15पेक्षा किमान एक तरी जास्त असेल तर ते जिंकतील. पण 15मधले 5 जागा तरी ज्या काही 14-15 लढतायत त्यातल्या 5-4 जरी जागा त्यांना टिकवता येतात का ह्याचा आधी त्यांनी बघावं. बाकी शेरोशायऱ्या, कविता, श्लोक, अभंग, पोवाडे, गवळणी ह्या सगळ्या गोष्टी इलेक्शन जिंकण्यासाठी कामाला येत नाहीत. इलेक्शन जिंकण्यासाठी तुम्ही केलेले कामं आणि त्या कामांचा पाढाच कामाला येतो.
आशिष शेलारांनी एक ओपन चॅलेंज केलंय.
पक्षाकडून दोन दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले.
एक एक मिनिट थांबा.
वैशाली दरेकर यांना अधिकृत उमेदवारी देण्यात आली.
आणि त्याच्यात एवढं काही आपण वेगळं अर्थाने घ्यायची गरज नाही. असं बऱ्याचदा आणि अनेक पक्षांमध्ये असतं की एक बॅकअपला फॉर्म भरलेला असतो, तर बॅकअप फॉर्म भरला म्हणजे काहीतरी आलबेल नाहीये किंवा काहीतरी वेगळी गोष्ट होणार आहे असं काही समजायचं कारण नाही. शिवसेनेमध्ये अंतिम शब्द हा सन्माननीय पक्षप्रमुखांचा असतो. सन्माननीय पक्षप्रमुखांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाची तामील करणं ही आमच्या सगळ्यांची
मॅडम
पण मॅडम, आता फॉर्म वैध झालेले आहेत दोन्ही, तर उद्या जाधव सर फॉर्म मागे घेणार का?
जबाबदारी आहे. निश्चितपणे तुम्हाला उद्या ती सगळी उत्तरं मिळतील ज्या अर्थी मी इथे आले एवढा वेळ काढून. मी आजही असणार आहे, मी उद्याही असणार आहे. मला असं वाटतं की उद्या आपण निश्चितपणे याच्यावर अजून एक वेगळा बाईट करूया, काहीच हरकत नाही.
मॅडम, आशिष घेईल असं ते म्हणतात.
नाही नाही, मला बाकीच्यांचे काही चॅलेंजशी घेणं नाही. फक्त शेलार साहेबांनी मागच्या वेळेला त्यांची जी जागा हुकली होती ती जागा त्यांना आत्ता परत मिळावी. दरेकर आणि प्रसाद लाड यांनी त्यांची मुस्कटदाबी करू नये एवढीच माझी अपेक्षा आहे. इतरांना चॅलेंज करण्यापेक्षा, इतरांचे चॅलेंज सांभाळण्यापेक्षा सध्या शेलारांची मुस्कटदाबी किती होते आणि शेलार आपलं स्थान टिकवू शकतात की नाही यावर त्यांनी कॉन्सन्ट्रेट करावं. बाकी आमचं काय ते आम्ही बघून घेऊ.